आपण लोकांमध्ये भ्रष्टाचाराविरुद्ध जनजागृती व्हावी म्हणून विविध कार्यक्रम घेणार आहोत. याच्यामध्ये आज सकाळी माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्या अध्यक्षतेखाली ताराराणी सभागृह येथे शपथविधीचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर विविध शाळा, कॉलेजेस, एस टी स्टँड, आठवडी बाजार या ठिकाणी आमचं भित्तीपत्रक आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर याच्या अनुषंगाने पत्रकांचं वाटप करण्यात येईल. कोल्हापूर जिल्ह्यातील बारा तालुके आणि इचलकरंजी कोल्हापूर शहरामध्ये आमच्या अधिकारी अंमलदार यांच्या मार्फतीनं विशेष जनजागृती आणि त्याचं काही ठिकाणी आम्ही सभाही आयोजित केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीनं व्हावं जनजागृती म्हणून आम्ही ग्रामसभाही आयोजित केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे रेडिओ आणि प्रिंट मीडिया, त्याचप्रमाणे प्रसारमाध्यमांच्याद्वारे लोकांना आमचे फोन नंबर्स आणि कॉन्टॅक्ट नंबर ज्याच्यामुळे लोक आमच्याशी संपर्क करतील या पद्धतीनं आम्ही आपल्यालाही आवाहन करते. आज या दक्षता सप्ताहाच्या निमित्तानं मी कोल्हापूर जिल्ह्यातील सगळं सर्व जे नागरिक आहेत त्यांना आवाहन करते की आपलं एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये काम प्रलंबित असेल किंवा पूर्ण झालेलं असेल तर या प्रलंबित आणि पूर्ण झालेल्या कामकाजासाठी एखादा शासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा त्यांच्या वतीने खाजगी एजंट, खाजगी इसम आपल्याकडे लाचची मागणी करत असेल, मग ही लाचची मागणी पैसे अथवा भेटवस्तू या दोन्हीच्याही स्वरूपात असू शकते, तर आम्हाला बिनदिक्कतपणे संपर्क करावा. संपर्क करण्यासाठी आमच्या लाचलुचपत विभागाचा जी हेल्पलाईन आहे दहा चौसष्ट या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करावा. त्याचप्रमाणे आमचा एक व्हॉट्सअप नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो चार बत्तीस दहा चौसष्ट. मी परत रिपीट करते, चौऱ्याण्णव झिरो चार बत्तीस दहा चौसष्ट या क्रमांकावरही आपण व्हॉट्सअप मेसेज करू शकता. माझ्या वैयक्तिक नंबरलाही आपण मेसेज करू शकता. आमचा मेल I D आहे D Y S P A C B at the rate Gmail dot com, D Y S P A C B Kolhapur at the rate Gmail dot com याच्यावरून आपण मेल I डीद्वारे आमच्याशी संपर्क करू शकता. मी परत एकदा आवाहन करते की आपल्याला लाच मागत असतील तर आपण लवकरात लवकर आम्हाला तात्काळ संपर्क करा. आपलं नाव पूर्णतः गोपनीय ठेवण्यात येईल आणि आपलं जे काम प्रलंबित आहे त्याचाही आम्ही कायदेशीर पद्धतीनं पाठपुरावा करू. नमस्कार.